महानगरपालिकेचं मतदान आज संपन्न झालं. कुठं काय काय घडतंय, कोणकोणते व्हिडिओ पुढे येत आहेत, कोणत्या गोष्टी मोठ्या चर्चेत आहे, या सगळ्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं आज लक्ष होतं आणि अजूनही आहे. अर्थात उद्या निकाल काय लागतील याकडेही सगळ्यांचं लक्ष अर्थातच आहे, पण जे काही आजच्या दिवसभरात घडलं ते जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला, मला आणि सगळ्यांनाच आहे. त्या संदर्भात जे काही आज घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे असंही म्हणावं लागेल आणि काही अंशी बरोबर सुद्धा आहे असंही म्हणावं लागेल. त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, नेमकं घडलं काय, कुठं काय काय समीकरणं जुळून आली, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता खरं तर म्हणजे दिवसभरात तुम्ही, मी किंवा आपण सगळ्यांनीच सोशल मीडियावर इतके व्हिडिओ पाहिलेत की नेमकं कोणत्या मुद्द्यावर हात घालावा आणि कोणत्या मुद्द्यावर आपलं मत व्यक्त करावं, त्यावर भाष्य करावं, हा सगळ्यात मोठा प्रश्नच आहे. कारण की एक दोन गोष्टी घडल्या तर त्यावर बोलता येतं किंवा त्याच्यावर विश्लेषण करता येतं, त्याची बाजू मांडता येते किंवा त्याच्या विरोधात बोलता येतं. पण आज दिवसभरात सगळीकडे मोठा गोंधळच होता, भोंगळा कारभार असे आपण त्याला म्हणू शकतो. एकतर सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट जी न पटणारीच आहे म्हणजे की साधारणपणे मतदान होतं, मतदान झाल्यानंतर मतमोजणी होते. ज्या दिवशी मतमोजणी होते त्या दिवशी जे काही टपाल मतं असतात, म्हणजे जे काही कर्मचारी वर्ग असतो जो मतदानाला उपस्थित राहू शकत नाही, तो मतदान वर्ग हा टपालाच्या माध्यमातून आपली मतं पाठवत असतो आणि त्याची तारीख ही आठ दहा दिवस अगोदरच असते, त्यांना दोन तीन दिवसाचा कालावधी दिलेला असतो. आता ही जी काही टपाल मतं आहेत ती टपाल मतं मतमोजणीच्या दिवशीच ओपन होतात. पण आता आजचं समीकरण वेगळंच आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंची जर प्रेस आपण पाहिली असेल तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय, ते पत्रकही दाखवलंय की निवडणूक आयोगानं जे टपाल मतं आहेत त्याच्या पेट्या आजच उघडण्याचा, म्हणजे मतमोजणीच्या एक दिवस आधीच उघडण्याचा निर्णय घेतला आहे. ही अत्यंत धक्कादायक गोष्ट आहे. म्हणजे त्याचं कारण किंवा जे काही आयोग आहे ते एक वेगळं कारण देतात. त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही तीन चार दिवस कर्मचाऱ्यांना दिले होते त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये काही कर्मचाऱ्याकडून म्हणजे मतदारांकडून घाईघाईत मतं ते टपाल सबमिट करण्यात आले आणि त्याची अशी शक्यता आहे की चुकीच्या प्रभागामध्ये त्यांचं मत गेलं असू शकतं, म्हणून ते आजच वेगवेगळ्या प्रभागात ते छाननी करून तयार केले जातील, म्हणजे उद्या ऐनवेळी अडचण व्हायला नको असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता हे म्हणणं कितीपत योग्य आहे बघा.
आतापर्यंत असं होत नव्हतं. आतापर्यंत त्याबद्दल अशा तक्रारी येत नव्हत्या की हा हा गोंधळ उडाला किंवा म जर गोंधळ उडालाच असेल तर पुन्हा मतमोजणी होत होती. पण आता हे असं झाल्यामुळं काय होऊ शकतं हे लक्षात घ्या. ही गंभीर गोष्ट आहे की आता समजा जी गोष्ट तीन चार दिवसात घडूनही त्यात तारतम्य नाही असं आयोगाचं म्हणणं आहे, ते योग्य ठिकाणी डिव्हाइड नाही झाले असं त्यांचं म्हणणं असेल, तर आज त्या मतपेट्या उघडल्यानंतर काही तासाभरात त्या योग्य ठिकाणी जातील का? सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाची गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता त्यातली जी काही पोस्टल मतं आहेत त्या सगळ्याला काही गालबोट लागू शकतं का, किंवा गालबोट लावण्यासाठीच ही सगळी प्रक्रिया करण्यात येते का? त्यातली जी काही काही मतं आहेत ती गहाळ होऊ शकतात का, गहाळ केली जाऊ शकतात का, त्यामध्ये मिक्स काही होऊ शकतं का, की मुद्दाम समजा एखाद्या प्रभागातलं मत दुसऱ्या प्रभागात टाकायचं आणि नंतर मतमोजणीच्या वेळेस ते आपोआप बाद करायचं, अशी काही षडयंत्र त्याच्या पाठीमागं आहेत का, किंवा मग त्याची संख्याच अर्धी होऊ शकते, पंचवीस तीस टक्के कमी होऊ शकते. आता हे सगळं जे आहेत ते संशयास्पद आहे, याच्यात काही होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही ठिकाणी जे काही बटन आहे ई व्ही एमवरचं ते दबतच नव्हतं. म्हणजे मुंबईतल्या काही भागांमध्ये मनसेचं बटन दबत नव्हतं. महाराष्ट्रभरात वेगवेगळ्या ठिकाणी अशाही गोष्टी आल्या की वंचित बहुजन आघाडी यांच्या उमेदवारांचंही काही व्हिडिओ पुढे आलेत की त्यांच्या पक्षाचं म्हणजे सिलेंडर हे चिन्ह दबतच नव्हतं. म्हणजे तिथं भारतीय जनता पक्ष असेल किंवा मग धनुष्यबाण असेल शिंदे सेनेचं, हे बटणं दबत होते. म्हणजे काही उमेदवार असे होते की चला मनसेचं इंजिन दबत नाही आहे मग हे दबतं का पाहू, तर मग त्यांनी कमळाला मतदान केलं, धनुष्यबाणाला केलं, ते दबले पण इंजिन दबलं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत तसंच झालं आहे. काही ठिकाणी ठाकरेंच्या बाबतीतही तसं झालं असल्याचं पुढे येत आहे. इतके व्हिडिओ आज दिवसभरात पुढे आलेत की त्यामध्ये सर्रास दिसतंय की हा सगळा घोळ चालू आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही महिला पकडल्या, आता त्या पकडल्या गेल्या म्हणून ठीक आहे, अशा दिवसभरात किती पकडल्या गेल्या नसतील हेही पाहावं लागेल. पुण्यातलं एक प्रकरण असंही पुढं आले की एक महिला तिथं गेली मतदान करायला आणि मतदान तिथं करायला गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की तिच्या नावापुढे ऑलरेडीच मतदान झालेलं आहे. म्हणजे तिच्या नावाचं मतदान कोणी केलं आणि कर्मचारी हे सगळं काय करत होते, तिची तपासणी अगोदर झाली नाही का, म्हणजे असे बोगस मतदान होत होते का. काही ठिकाणी बाहेर जिल्ह्यातले नागरिक पकडले लोकांनी मतदान करताना, त्यांचे मोबाईल चेक केले तर तिथं मोबाईलमध्येही काही गोष्टी आढळून आल्या. म्हणजे कुठे ना कुठे बाहेरून म्हणजे बाहेर जिल्ह्यातूनही लोक बोगस मतदार बोलवण्यात आले होते असंही दिसून येत आहे.
आचारसंहिता म्हणजे काही नावालाच राहिली असं दिसतंय, कारण की भारतीय जनता पक्षाचे जे काही प्रदेशाध्यक्ष आहेत ते जेव्हा मतदान करायला गेले तर त्यांच्या जे शर्ट आहे त्या शर्टवर कमळाचं एक चिन्ह लावलेलं दिसत होतं, अशी एक पोस्ट पाहायला मिळाली. म्हणजे एक लक्षात घ्या की जेव्हा मतदानाला जातो उमेदवार किंवा कोणताही पक्षाचा कार्यकर्ता, पदाधिकारी कोणी असो, तर ते पक्ष तुम्ही पक्षचिन्ह किंवा त्या पक्षाकडे पक्षचिन्हाकडे ध्यान जाईल असं काही तुम्ही आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. पण हे सर्रास चालू आहे. आशिष शेलारसारखे माणसं म्हणतायत की उद्या बऱ्याच ठिकाणी किमान पंचवीस पन्नास ठिकाणी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होईल ठाकरे बंधूंच्या. हा जो कॉन्फिडन्स आहे हा कशामुळे आला आहे, तर हे जे काय व्हिडिओ पुढे आलेत ह्या व्हिडिओचाच तो कदाचित कॉन्फिडन्स असावा का, असाही मोठा प्रश्न आहे. आणि दिवसभरातली सगळ्यात मोठी हायलाईट गोष्ट अशी ठरली की आतापर्यंत जी शाई आपण लावत होतो ती शाई काही केल्या मिटत नव्हती, कित्येक दिवस ती मिटत नव्हती. म्हणजे आपल्याला आठवत असेल जर काही वर्षापूर्वीचा काळ जर आपण आठवला तर ते नख पूर्ण वाढून आपण जोपर्यंत कापत नाही तोपर्यंत ती मिटत नव्हती. पण आज ती काही केमिकलचा वापर करून किंवा कुठे कुठे तर साधे जे काही आपण काय त्याचं नाव मला आठवत नाही आहे, त्या केमिकलचा वापर करून ते पुसण्याचे धंदे झालेत, उद्योग झालेत. म्हणजे मतं टाकून यायचं, बाहेर येऊन ते केमिकलचा वापर करून ते पुसायचं आणि पुन्हा आतमध्ये जायचं. आणि तसंही बोगस मतदारांचा जो काही धुमाकूळ दिवसभरात पाहायला भेटला त्यामुळे ते सहज शक्य असं दिसून आलं. अशा कितीतरी गोष्टी आहेत, कितीतरी घटना अशा आज घडल्या आहेत की त्या घटना पाहून असं वाटतंय की कुठे ना कुठे हे सगळं मॅनेज केलेलं होतं. दुसरीकडे एक अशी सकारात्मक गोष्ट पाहायला भेटली की जिथं जिथं पैसे वाटप करण्याचे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्येच काही ठिकाणी असे पाहायला मिळालं की जिथं बूथ आहे त्या बूथवर बूथच्या काही अंतरावर एक चारचाकी गाडी येत होती. त्या गा चारचाकी गाडी आल्यानंतर, फोर व्हीलर आल्यानंतर पक्षाचे माणसं तिथं जाऊन बसत होते आतमध्ये आणि बाहेर ते पैसे घेऊन येत होते आणि ते वाटप करत होते, असंही पाहायला मिळालं. अर्थात हे सगळं याला कुठे कुठे बंधन लावणार, कुठं कुठं तपासणार, हे सगळं आवाक्याबाहेरची सिस्टीम आहे, कारण प्रत्येक ठिकाणी होत होतं. मुंबईमध्ये तर असं एक गोष्ट घडून आली की एक जो परिसर आहे त्या परिसरातले बहुसंख्य जे काही मतदार आहेत ते सगळ्या मतदारांचं जे काही नाव आहे ते दुसऱ्या प्रभागात आहेत. म्हणजे आता विचार करा, तिथला एक कार्यकर्ता असेल, समजा तो मनसेचा कार्यकर्ता आहे, त्यांनी गेल्या अनेक दिवसांपासून महिन्यापासून तिथं त्यांनी पक्षाचं काम केलेलं असेल, लोकांना त्यांनी विनंती केलेली असेल, त्यांनी त्याचं काम दाखवलं असेल आणि ऐनवेळी त्याचं त्या मतदारात यादीत नाव नाही तर दुसऱ्या प्रभागात. आता दुसऱ्या प्रभागात गेल्यानंतर तिथं मनसेचा उमेदवारच नाही आहे.
म्हणजे हे किती भयानक गोष्ट आहे ही लक्षात घ्यावी लागेल. हे असं सर्रास घडलेलं आहे. आता नेमकं काय काय घडलं आहे, कुठे कुठं कोणकोणते व्हिडिओ समोर आले हे सगळं आठवणं शक्य आहे, पण जे काही घडलं आहे ते अत्यंत दुर्दैवी घडलं आहे. पण काही गोष्टी अशाही आपल्याला सकारात्मक पाहायला भेटल्या की जिथं पैशाचा वापर करण्याचा प्रयत्न झाला, जिथं मॅनेज करण्याचा प्रयत्न झाला, तिथं स्वतःहून नागरिक पुढं आले, पदाधिकारी पुढं आले, पैसे नाकारले, पैसे नाकारून आपल्या मतदानाचा अधिकार त्यांना बजवायचा होता. काही ठिकाणी ते कोणत्या पक्षाचेही नव्हते मतदार, पण जिथं मतदान करून घेत नव्हते तिथं त्यांनी मनसे, ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांना फोन करून त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांना मद त्यांची मदत मागितली. त्यांची मदत भेटल्यानंतर त्यांना मतदान करायला भेटलं. असेही बरेच प्रकरणं आहेत. म्हणजे लोक बरेच लोक मॅनेज झाले नाहीत, बरेच लोक कंटाळले नाहीत, बरेच लोकांनी यातून पळवाट शोधली नाही, तर संघर्ष करून धाडसानं ह्या सगळ्या विरोधात जाऊन त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. अशीही सकारात्मक काही बाबी इथं घडलेल्या आहेत. म्हणजे कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षाचा जो एक प्रयत्न आहे की म्हणजे प्रकाश आंबेडकरांचं असं म्हणणं आहे आजच्या बोल त्यांच्या बोलण्यातून असं लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाचा जो काही प्रयत्न आहे की एक अधिकारशाही तयार करायची, एक पक्ष पद्धत तयार करायची, तर त्या सगळ्याच्या विरोधात सर्वसामान्य नागरिक गेला. अर्थात कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत तो देणार नाही, पण सगळ्यांना एक वेगळं स्थान तो देऊ शकतो. आणि याच्या पाठीमागचं कारण म्हणा किंवा यातला सगळ्यात मोठा उद्देश असा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल की सर्वसामान्य जनता ही मॅनेज होणार नाही. अर्थात ते पैसे घेईल आणि ऐनवेळी मतदान त्यांना जे करायचे तेच करतील असेही दिसून आलं. प्रत्येक पक्षाला संधी ते देतील, प्रत्येक पक्षाचे उमेदवार ते निवडून आणतील, प्रत्येकाला काम करण्याची आणि संधी ते देतील असं सगळं दिसून आलं. हे एक सकारात्मक बाब आहे. म्हणजे कोणताही एक पक्ष हवेत जाणार नाही, एक हाती सत्ता त्याला भेटणार नाही, सगळ्या पक्षाचा विचार त्याला करावा लागेल. हाही एक जनतेचा मूड दिसतोय. पण आता आज जे काही घडलंय त्याचा परिणाम उद्याच्या निकालावर कसा पाहायला भेटतो हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचं आहे. पण मुंबईमध्ये मोठी गेम झालेली आहे असं सगळीकडे बोललं जात आहे. खरं काय खोटं काय, तुमच्या प्रभागात असं काही झालंय का? झालं असेल तर नेमकं ते काय झालंय? मतदार यादीचा घोळ होता का, की नावच वगळण्यात आली होती, की मशीनमध्ये फॉल्ट होता? नेमकं तुमच्या प्रभागात किंवा तुमच्या ऐकण्यात काय आलंय ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.